Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही एक unique अशी ही वीण आहे. ही फक्त एक टाक्यामध्ये विणली जाते. हे पहा, सुलट बाजूने ही याप्रमाणे दिसते आणि उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. अतिशय सोपी, साधी आणि सुंदर अशी ही वीण आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण फक्त एक टाक्यामध्ये विणली जाते आणि ही वीण दोन ओळींचीच आहे. ही वीण घालताना कुठलीही टाके संख्या चालते. तसेच ही वीण विणताना खाली बॉर्डर वगैरे असेल तर त्याच्यानंतर घातली तर ही रोल होणार नाही. पहिली ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. या ओळीमध्ये टाके विणायचे नाहीत तर फक्त उचलून घ्यायचे आहेत. आत धागा घ्यायचा, याप्रमाणे टाका उचलून घ्यायचा. पुन्हा आत धागा घ्यायचा, याप्रमाणे टाका उचलून घ्यायचा. प्रत्येक टाका उचलताना आत धागा घ्यायचा आहे, म्हणजे आटी घ्यायची आहे. हे पहा, याप्रमाणे हे येत जाईल. पहिली ओळ आत धागा घेऊन उलटप्रमाणे टाका उचलायचा आहे. शेवटचा टाका हा उचलल्यानंतर हा धागा आतच ठेवायचा आहे आणि शेवटचा एजिंगचा टाका विणायचा. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ राईट साईडला किंवा सुलट बाजूला पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतरचं रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. ह्या दोन टाक्यांचा एक पाठीमागून करायचा. तर होतं काय की याप्रमाणे हे दोन टाके सहज उचलता येत नाहीत, म्हणून त्यासाठी पहिल्यांदा या उजव्या सुईने याप्रमाणे हे दोन टाके उचलायचे आणि ही सुई अशीच पाठीमागे घ्यायची. हे पहा, आणि ही सुई अशी पुढून घ्यायची की बरोबर हा पाठीमागून टाका विणला जाईल. सोपं जावं यासाठी आहे. हे पहा, याप्रमाणे अशी पाठीमागे सुई घ्यायची आणि मग टाका पाठीमागून सुलट विणायचा, दोनचा एक करायचा आहे. याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. अगदी सोपी वीण आहे ही. किंवा याप्रमाणे टाके उचलायचे आणि डावी सुई पुढून घालायची आणि विणायचे, याप्रमाणेही तुम्ही विणू शकता. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटपर्यंत दोन दोन टाक्यांचा पाठीमागून एक करायचा. शेवटचा टाका एजिंगचा आहे.
दुसरी ओळ पूर्ण झाली. विणायला तर अतिशय सोपी आहे, अगदी पटपट होते. बेबी स्वेटरसाठी, टोपीसाठी, हेडबँडसाठी सुद्धा वापरू शकता. तर आशा आहे की ही वीण सुद्धा तुम्हाला नक्की पसंत पडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.